परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे मासिक नवे हवन कार्य आदरणीय बाबांचे सेवक दुर्योधनजी भोतमांगे साहेब यांच्या निवासस्थानी ठरलेल्या वेळेवर हवन कार्य पार पडले. त्यानिमित्त एका भगवंताची चर्चा बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे या ठिकाणी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी आई या आई सुद्धा उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, परसोडी परिसरातील मार्गदर्शक आणि आजच्या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय नरहरीजी व्यंकटकर साहेब यांना माझा नमस्कार. या ठिकाणी प्रामुख्याने मार्गदर्शक उपस्थित आहे आमचे काकाजी परम परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, नेरी परिसरातील मार्गदर्शक आदरणीय श्रावणजी घोगरे काकाजी या ठिकाणी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम, नमस्कार. सोनेगाव परिसरातील मार्गदर्शक आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक हे या ठिकाणी उपस्थित आहे आदरणीय नारायणजी भगत साहेब यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय बोरी परिसरातील मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी येंडे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक आणि तारणी परिसरातील मार्गदर्शक आदरणीय महादेवजी चरडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आणि उपस्थित आदरणीय मंच सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा एकसाथ नमस्कार. चर्चा बैठक चालवण्याकरता संचालकची गरज असते. आजचे मास्तर आदरणीय बाबांचे सेवक सुरेशभाऊ कांबळे बाबांच्या आदेशाने चर्चा बैठक, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, सकाळची विनंती, सायंकाळची प्रार्थना, मार्गात येण्याचे कारण, मार्गात आल्यानंतरचे अनुभव, त्यामध्ये मला प्रस्तावना मार्गदर्शन विचारलं आहे. संचालक साहेबाचे खूप आभारी आहे, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आता प्रस्तावना मार्गदर्शन संचालक साहेबांनी विचारलं, ज्या पद्धतीने जमन त्या पद्धतीने करण्याचे प्रयत्न राहील अशी मी विनंती करतो. महान त्यागी बाबा जुमदेवजी दुकानं खूप पीडित होते.
आणि बाबांनी या कृपेचा शोध म्हणावा लागेल किंवा दुःख माझे कुठून हटन याच्याकडे शोध लावला. महान त्यागी बाबा जुमदेवजीनं, मी शॉर्टकटमध्ये बोलीन काऊन का मंच खूप मोठा आहे, अजून पाहुणे यायचे आहे. तर महान त्यागी बाबा जुमदेवजीने एका भगवंताची प्राप्ती केली आणि आपल्या परिवाराचं सुखमय जीवन जगण्याची संधी त्यांना परिवाराला मिळाली. त्यांना असं वाटलं का माझे दुःख दूर झालं, परंतु या धर्तीवर कितीतरी दुःखी आहे. हे कृपा आपल्या जवळ सीमित न ठेवता प्रसार आणि प्रसार केला, म्हणूनच ह्या ठिकाणी आज कार्यक्रम होऊन राहिला. बाबाच्या कृपेनं होऊन राहिला असं मला वाटते आणि खरं आहे. काहून का बाबांनी आपल्या परिवारासाठी भगवत प्राप्ती केली, तुमच्या आमच्यासाठी केली नव्हती, परंतु बाबांनी आपला विचार केला आणि म्हणूनच मी या सेवक झालो आणि म्हणूनच ह्या माईकद्वारे बाबाच्या प्रसार आणि प्रसार हर ठिकाणी होत आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीनं खरोखर खरं आहे, बाबांनी जे केलं ते कोणीच करू शकत नाही. बाबांनी खरंच आमचा विचार केला आणि आज आम्ही चांगलं जीवन, स्वाभिमानानं जीवन, बाबाच्या खूप मोठं श्रेय आहे आमच्या पाठीमागं का आज मान सन्मान, नाहीतर मीच या ठिकाणी सगळ्यांना माहीत आहे, नाही आहे असं काही विषय नाही. म्हणून बाबाच्या बाबांनी खूप आपल्यासाठी हाडाच्या काड्या केल्या, रक्ताचं पाणी केलं, परंतु हे सगळं करून महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आमचं नाव सेवक ठेवलं. आणि सेवक ही पदवी बाबांनी दिली. आज मार्गदर्शक बी या ठिकाणी झाले आहे, परंतु पहिलं सेवक नंतर मार्गदर्शक. आणि खरं आहे बाबाचं जितकं बोललं तितकं कमी आहे. काऊन का गुरु करा ऐसा विद्वान पाहिजे, गुरु करा ऐसा विद्वान पाहिजे, त्याच्याकडे मानव धर्माचं ज्ञान पाहिजे. म्हणून बाबाच्या मार्गात निष्काम भावनेचे कार्य महान त्यागी बाबा जुमदेवजीने आम्हाला शिकवले आहे. तेच कार्य आदरणीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ तुमच्या समोर करत आहे आणि करत राहील. काहून का बाबांनी हे कृपा, आता कोणी म्हणते फन फलाण्यानं मंत्र दिला, कोणी म्हणते त्यानं मंत्र दिला, परंतु मला त्याचं काही करायचं नाही. पुस्तकात जे नमूद आहे त्याचं नाव घेण्यात मजा राहील. परंतु खरं बाबांनी हे कृपा अगर त्या कृपेचा अगर शोध केला नसता तर सगळ्यांचा अनुभव आहे का आपण कुठं असतो. संचालक साहेब बरोबर आहे का? आपण कुठं असतो? आज मी एक बेवडा माणूस, मला मान सन्मान या ठिकाणी भेटत आहे. हे कोणाचे श्रेय आहे? हे बाबाचे आहे. हे कोणी कोणी देत नाही, हे बाबांनी खरोखर मी तर म्हणतो या धर्तीवर असा
बघितलं आलो ते व्हिडिओ.
एकही नाही मा महान त्यागी बाबा जुमदेवजी सारखा, आणि होणारही नाही.
यायला कोणता गाव आहे ते मला.
काहून का बाबांनी सांगितलं आहे, तुझे आहे रे तुझ्या पाशी परी परी तू जागा भुललास.
हा, फोन करतो मग.
बाबांनी स्वतंत्र बनवून दिला आहे, मालक बनवून दिला आहे, तरी पण आज स्थिती अशी आहे का आम्ही नोकर बनून कधी कधी काम करत राहतो. खूप खूप मोठा अनुभव इथे भेटणार आहे, खूप व्यवस्थित मार्गदर्शन या ठिकाणी भेटणार आहे. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजीने शिकवलं आहे तत्व शब्द नियम. या ठिकाणी सांगावं असं वाटते आहे का आम्ही तुम्ही सर्व बाबांचे सेवक आहोत. बाबांच्या कार्यासाठी वर्षातून तीनशे पासष्ट दिवस येते आहे, परंतु कोणी कोणी सेवक म्हणते बाबांनी परपंचाला महत्व दिलं. हो, मान्य आहे. परपंच साधून परमात्मा करायला सांगितलं आहे बाबांनी, हे बी तेवढंच खरं आहे. आणि परपंच साधून परमात्मा करणं हीच एक मानवता मानव मानव सेवा आहे. आणि मानवानी माणसासारखं वागणे हीच एक मानव धर्म आहे. तर पहिलं माणुसकी काय आहे, मानव धर्म काय आहे, याचे मंथन तुम्हा आम्हाला करण्याची बहुत गरज आहे. बाबाच्या जीवन चारित्र्यावर अगर बोलतो आहे म्हटलं तर मला शॉर्टकट बोलायचं आहे, काहून का बाबाच्या जीवन चारित्र्यावर बोलतो आहे प्रस्तावना मार्गदर्शन म्हटलं तर बहुत लंबा विषय आहे आणि ते तर कोणीच बोलणार नाही तेवढं. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजी आपल्यासाठी मी तर म्हणतो भगवान आहे आपल्यासाठी. काहून का आपण पहिलं ह्या मार्गात यायच्या पहिलं प्रत्येक लोक दुखी होतो आणि एका शब्दावर आज बी दुःख दूर होते. कुठेही नाव घ्या, भगवंताच्या बाबाचं दुःख सणात दूर होते. ह्या खूप मोठा अनुभव आहे या मार्गाचा आणि शब्दावर दुःख दूर होते. म्हणून संचालक साहेब, तुम्ही माझ्याकडे प्रस्तावना मार्गदर्शन दिलं, मला ज्या पद्धतीने जमलं त्या पद्धतीने मी ना करण्याचा प्रयत्न केला. आणि कसं आहे, हे मानव धर्माची शाळा आहे, शिकण्यासाठी आहे. आणि जेवढं शिकून सागर बहुत गहरा है, अगर सागर से अगर एक लोटा भी पानी पिया तो सागर कोई हटने वाला है नहीं. म्हणून मानव धर्माचे प्रत्येक सेवक, मानव धर्माची जी शाळा होते त्या शाळेमध्ये प्रत्येक सेवक झालेच पाहिजे. आणि हप्त्यातून एकदा चर्चा बैठक होते, त्या चर्चा बैठकीमध्ये बाबाचा सेवक आज थोडंसं चर्चा बैठक वेळेवर सुरुवात झाली आणि नंतर काय टायमिंग आहे त्या टायमिंगनुसार होईल. तर माझ्याकडे तुम्ही प्रस्तावना मार्गदर्शन दिलं, मला ज्या पद्धतीत जमलं त्या पद्धतीत मी केलं. आणि मी ह्या मानव धर्माच्या चर्चा बैठकीमध्ये शिकण्यासाठी आलो आहे, शिकवण्यासाठी आलो नाही. म्हणून संचालक साहेब, माझ्या जे प्रस्तावनेमध्ये बोलण्या चालण्यात कुठंतरी कमी आणि जास्ती होते आहे, परंतु भगवंत माफ करते, बाबा माफ करते, वाराणसी आई माफ करते, परंतु माणूस माणसाला माफ कधीच करत नाही. म्हणून मी सर्वप्रथम भगवान बाबा हनुमानजीला माझ्या चुकलेल्या शब्दाची मी माफी मागतो, मला माफ करतील. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा मला माफ करतील, यांना सुद्धा माफी मागतो. वाराणसी आईला सुद्धा माफी मागतो, हे सुद्धा मला माफ करतील. आणि इथं बसलेले संपूर्ण सेवक सेविका, बालगोपाल, मार्गदर्शक मंडळी, अध्यक्ष साहेब, संचालक साहेब, आपल्या चर्चेचे दोन शब्द इथंच थांबवतो. सर्वांना माझ्या एकसाथ नमस्कार. दीड.